नमस्कार मंडळी, आज आपण घरच्या घरी झटपट असं साजूक तूप कसं करायचं ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 20 दिवसाची साय जमा केलेली आहे. आता ही साय आपण एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि अगदी थोडंसं पाणी घालून मी हे मिक्सरमधून फिरून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता झटपट असं आपलं लोणी तयार झालेलं आहे. बघा किती मस्त सुंदर असं आपलं लोणी तयार झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. आता एका कढईमध्ये मी हे सर्व लोणी काढून घेते. सर्व लोणी काढून घेतल्यानंतर आता या लोण्याच्या गोळ्याला आपण 4 ते 5 पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे 4 ते 5 वेळा आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे लोण्यामधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता ही कढई गॅसवरती ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आता आपल्याला छान असं याचं तूप तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता जवळजवळ 20 ते 25 मिनटं झालेली आहे. छान असं तूप तयार होत आलेलं आहे. अजून मी याला 10 मिनटं ठेवणार आहे. आणि इथे 10 मिनटं झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता तूप तयार झालेलं आहे आणि बेरी खाली जमा झालेली आहे. तयार झालेलं तूप कोमट करून घ्यायचे आणि कोमट झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये गाळणी ठेवून आपल्याला अशा पद्धतीने गाळून घ्यायचे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं आपलं साजूक तूप तयार झालेलं आहे घरच्या घरी झटपट असं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.